नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण अनेक वर्षांमध्ये आजपर्यंत हजारो विद्यार्थी आपल्या या शाळेतून बाहेर पडले. नुसते विद्यार्थी बाहेर पडले नाही, तर एक सगरोळीचा विद्यार्थी म्हटल्यानंतर समाजामध्ये एक वेगळी प्रतिष्ठा तुम्ही निर्माण केलेली आहे, हे तुमच्या स्वतःच्या कर्तृत्वाने. अनेक वर्षापूर्वी इथं या ग्राउंडवरती तुम्ही खेळलेले आहेत, बागडलेले आहेत. सकाळची प्रार्थना, सूर्यनमस्कार, एक वेगळ्या आल्हाददायक वातावरणामध्ये घालवलेले ते वेळ, मेसमध्ये म्हणा किंवा वसतिगृहात म्हणा, आपले गणेशोत्सव अत्यंत उत्साहामध्ये 10 दिवस जे प्रत्येक वर्गाचा कार्यक्रम साजरा करायचो, ती स्पर्धा, माझंच नाटक प्रथम यावं ही जिद्द आणि त्या जिद्दीपोटी आपण केलेली घेतलेली मेहनत हे अविस्मरणीय आहे आणि ती तशीच पुढच्या पिढीमध्ये अजूनही तशी संक्रमित होत आहे. एका झोपडीत सुरू झालेली शाळा आज एक भव्य दिव्य तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण काळाप्रमाणे बदलणं यालाच आपण प्रगती म्हणतो. कौशल्य किंवा कुशल विद्यार्थीतून निपजावेत यासाठी विविध अभ्यासक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न आणि प्रयोग या ठिकाणी चालू आहेत. तुम्ही ज्या काळात या ठिकाणी शिकलेत, वास्तव्य आपलं होतं, ते आजचं वास्तव्य थोडंसं भिन्न वाटेल. सगळं बदललंय असं म्हणण्यापेक्षा हे सुधारलंय असं आपण म्हणूया. आणि ही जी सुधारणा होते आहे, ही सुधारणा याचे साक्षीदार आपणही व्हावं, आपण वारंवार या ठिकाणी येत राहावं, कारण आपली शाळा आहे आणि आपल्या या वैभवामध्ये आपला महत्त्वपूर्ण वाटा आहे. शारदा संगम हा एक प्रकल्प आपण लॉन्च करतो आहोत. याचा उद्देश एवढाच आहे की माझे विद्यार्थी अंतराळाने या ठिकाणी एकत्रित यावेत, आपल्या बालपणाच्या आठवणींना उजाळा द्यावा आणि इथे घडत असलेल्या नवनवीन परिवर्तनामध्ये सूचना तुम्हाला देता येतील. या दृष्टिकोनातून एक दिवस, 2 दिवस त्यांच्या सवडीप्रमाणे या ठिकाणी वास्तव्य लाभावं आणि आपण शिकलेली आपली ही शाळा आज कोणत्या स्थितीमध्ये आहे, कोणत्या लेवलवरती आहे, याच्यासाठी तुमचं मूल्यमापन ही गरज आहे. तर यातील उणीवांची जाणीव आपण ठेवून या उणीवा दूर करण्यासाठी एक कृतज्ञता भाव संस्थेच्या प्रती आपण दाखवावी. वेगवेगळ्या टप्प्याटप्प्यामध्ये एकत्रीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून एक संघटन म्हणून, एक स्नेहमिलन म्हणून आपण वेगवेगळ्या बॅचच्या माध्यमातून, वेगवेगळ्या व्यवसायात असलेल्या माध्यमातून एकत्र येऊयात आणि हे भव्य दिव्य असं जे कार्य या ठिकाणी आदरणीय कर्मयोगी बाबासाहेबांनी सुरू केलेलं आहे, त्यात आणखीन भर घालण्याचं काम आपलं आहे, आपलं ते कर्तव्य आहे. या संकल्पनेसह सर्वांना मी आवाहन करतो की आपण शारदा संगम या प्रकल्पामध्ये सहभागी होऊया. आपली शाळा, आपला सहयोग, आपली भेट, आपल्या सूचना आणि आपलं योगदान या सर्वाच्या माध्यमातून या कार्याला एक राष्ट्रीय कार्याचं स्वरूप देऊया, या अपेक्षेनं आपल्या सर्वांना मी आवाहन करतोय. धन्यवाद.